केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाण्यात स्वातंत्र्यदिनी पत्रकाराला बेदम मारहाण करण्यात आली. पत्रकार असलम कादरी व शोएब कादरी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता स्वतःच्या दुकानासमोर उभे असताना चकलंबा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनंता तांगडे यांनी पोलीस ठाण्यासमोर बोलावून मारहाण केली. दरम्यान तू खूप मोठा पत्रकार झाला का? मी अडवलेल्या वाळूच्या वाहनाचे फोटो, व्हिडिओ काढतो व मलाच विचारपूस करतो म्हणत जबर मारहाण केली. त्यानंतर उपनिरीक्षक अनंता तांगडे विरुद्ध पत्रकार असलम कादरी गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता मारहाण झाल्याचे सांगत अंगावरील वळ दाखवून सुद्धा पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांनी देखील फिर्याद घेतली नाही. लवकरच गेवराई व अंबड तालुक्यातील पत्रकारांचे शिष्टमंडळ बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची भेट घेऊन पत्रकार असलम कादरी, शोएब कादरी यांना मारहाण करणारा पोलीस उपनिरीक्षक अनंता तांगडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असून पोलीस उपनिरीक्षक अनंता तांगडे विरुद्ध रीतसर तक्रार दाखल करण्यात येणार आहे. असलम कादरी हे चौफेर महाराष्ट्र न्यूजचे बीड जिल्हा निवासी संपादक आहेत. पत्रकार असलम कादरी यांना मारहाण करून लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकाराचा आवाज दडपण्याचा प्रयत्न चकलंबा पोलिसांनी केला असल्याने प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियातून तीव्र भावना व्यक्त केल्या जात आहेत. आज असलम कादरी या पत्रकाराला पोलिसांनी मारहाण केली का तर तो अवैध वाळूचे वृत्तांक करतो म्हणून. आज त्यांची तर उद्या तुमची सुद्धा वेळ येऊ शकते. त्यामुळे सर्व संघटनेच्या पत्रकार बांधवांनी एकत्रित येऊन मुजोर उपनिरीक्षक अनंता तांगडे विरुद्ध आवाज उठवावा. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकाराला मारहाण करून लोकशाहीचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करणाऱ्या उपनिरीक्षक अनंता तांगडेचा चौफेर महाराष्ट्र न्यूज निषेध करत आहे. उपनिरीक्षक अनंता तांगडे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर लवकरच पोलीस अधीक्षक बीड येथे पत्रकारांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
चकलांबा पोलीस स्टेशन पशी मी आलो असताना चकलांबा पोलिसांनी विनाकारण मला जे इथं मारहाण करण्यात आली व जे इथं आकडानी एका आरोपीसारखं मारहाण मारहाण करण्यात आली. मी एक पत्रकार आहे. बघा हे मारलेलं
ओळ घ्या.
पी एस I
Ananta
पुस्तक नाम पुस्तक नाम पी I Tangde म्हणून आहेत.
अनंत.
तांगडेला निलंबित करण्यात यावे, नसता मी जे तर आत्मदहन करीन.
हा, हे तुम्हाला कुठं लागलं?
हे काय हे गेलं.
यांच्या भावाला. हा,
दूसरे बंदे ये चोर है वो ये साइड और पीछे से भी मारी हो रहा है।
पूरा अच्छी तरह ये देखो, सूजे आला.
ये ना सूजे वाला नहीं ये.
पीछे के बाजू से भी आओ. हाँ, लाइक हाँ, ये भी लो, नीचे की नीचे की लो, हाँ,
आणि माझे पाय फ्रॅक्चर झाले आहे.
इथं ये आलं.
नीचे भी बिल्कुल ऐसा, हाँ, ऐसा क्लियर आ रहा. इनका वो पीछे से था.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.